महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग, महिला आर्थिक विकास महामंडळ आयोजित मंत्री महिला व बालविकास विभाग आदिती वरदा तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली नवतेजस्विनी ठाणे ग्रामोत्सवाचे जोंधळे मैदान येथे आयोजन करण्यात आले असून या महोत्सवात बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या विविध वस्तूंच्या प्रदर्शनाचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले आहे. हे प्रदर्शन नऊ फेब्रुवारी ते बारा फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी बचत गट पदाधिकारी तथा उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. या प्रदर्शनात महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे तीस स्टॉल लावण्यात आले आहेत. कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नंदकुमार ढोळे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी करण दरोडा, राजेंद्रजी विशे, प्राचार्य प्रकाशजी भांगरत, रश्मिताई निमसे, गुलाबताई भेरे, वंदना मॅडम, वसंत भेरे, वैशाली सोनावणे, विजया गवारी, रवींद्र चौधरी, विलास झुंजारराव, विजया चव्हाण आदी मान्यवर, महिला बचत गटाच्या पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन कायापलट लोकसंचालित साधन केंद्र किन्हवली यांच्या वतीने करण्यात आले आहे.
राहू दे, राहू दे, मी पकडतो.
नमस्कार. महिला आर्थिक विकास महामंडळ अ, महिला सशक्तीकरणाकरिता माननीय नामदार आदितीताई अ, आदितीताई तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली नवतेजस्विनी तालुकास्तरीय शहापूर अ, महिला बचत गट उत्पादित वस्तूंचं प्रदर्शन इथे अ, चार दिवसीय आयोजित केलेलं आहे. हे प्रदर्शन नऊ फेब्रुवारी ते बारा फेब्रुवारीमध्ये असून इथे महिला आर्थिक विकास महामंडळांतर्गत एकूण तीस स्टॉल लावण्यात आलेले आहे आणि या तीस स्टॉलमध्ये फूड, नॉन फूड असे आयटम्स ठेवलेले असून अगदी महिलांनी स्वतःच्या हाताने उत्पादित केलेले अ, वस्तू इथे प्रदर्शनात अ, विक्रीसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तसेच महिलांनी शेतीमध्ये जो माल पिकवला आहे, मग त्याच्यामध्ये तांदूळ आहे, नाचणी आहे, मिलेट्स आहे, वेगवेगळे तृणधान्य जे आपण म्हणतो, असे अ, ह्यापासून सेंद्रिय पद्धतीने पिकवलेल्या मालाचं अ, अगदी घरगुती पद्धतीचं उत्पादन इथे विक्रीसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि या स्टॉलला ख पहिल्या दिवसापासूनच प्रतिसाद मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि हे हे जे प्रदर्शन आहे चार दिवसाचं, त्याच्यामध्ये सर्व लोकांनी येऊन हे सेंद्रिय पद्धतीचं अ, जे तृणधान्य आहे, तांदूळ आहे किंवा मिलेट्सपासून बनवलेली जी उत्पन्न आहे ह्याचा आस्वाद घ्यावा आणि अ, मोठ्या प्रमाणात अ, जे महिला बचत गट उत्पादित वस्तू आहेत त्यांची खरेदी करावी आणि ह्या महिला बचत गटाला एक अ, मोठ्या प्रमाणामध्ये प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यावा अशी आशा व्यक्त करते. धन्यवाद.